वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय.
गेली दहा वर्षापासून आम्ही आमची कायदेशीर लढाई कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहे, पण या कायदेशीर प्रक्रियेतनं फक्त तारीख मिळत आहे. दहा वर्षानंतर सुद्धा तोच पराक्रम चालू झाल्यानंतर आम्ही दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये आंदोलन उपसलो. दो दहा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही एकशे पासष्ट दिवस इथं ही आंदोलन मांडून बसलो होतो, तरी सुद्धा आम्हाला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. आज कोविड ही एक प्रकारे संधी लागून आलेली आहे आणि त्या संधीचा फायदा हे व्यवस्थापन आणि बाकीचे सर्व प्रशासन घेत आहे आणि याला कामगारांना न्यायापासून त्याच्यापासून अलिप्त ठेवले. तर माझी एवढीच विनंती आहे की आम्हा सर्व कामगारांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, नाहीतर इथून पुढे आम्ही इथून मंत्रालयापर्यंत पायी मोर्चा काढणार आहे आणि या पायी मोर्चातनं दहा वर्षाचा जो संघर्ष आहे तो संभाषणातनं आणि कागदोपत्री दाखवणार आहे. आमचा मोर्चा संपल पण यांचे कागद संपणार नाही. आणि अशा पद्धतीची जर आपल्या न्यायव्यवस्थेत जर अवस्था असेल तर या न्यायव्यवस्थेला कुठंतरी वेगळं वेगळ्या पद्धतीने चालवा चालवण्यात यावं आणि कामगारांना न्याय लवकर कसा मिळेल अशा पद्धतीने यांनी यांची यंत्रणा राबवावी, अशी आमची सर्व कामगारांच्या वतीने विनंती आहे. याच्या याच्यानंतरचं आंदोलन जे ते आम्ही पायी काढणार आहे आणि ते प्रहारच्या माध्यमातून काढणार आहे. एवढीच मी सर्व सर्वांना विनंती करतो आणि सरकारला विनंती करतो की त्यांनी आमच्या कामगारांना जे एकशे वीस कामगारांना कामावरून काढलेले त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि न्यायप्रविष्टच आहे ही एवढी वारंवार सांगणारी एकच गोष्ट, याच्या व्यतिरिक्त त्या कंपनीकडे काहीच नाहीये. कामावरून काढायचं, खोटे आरोप करायचे आणि त्या खोटे आरोप तुम्ही सिद्ध करत बसायचे, त्याला दहा ते वीस वर्ष लावता तुमच्या न्यायव्यवस्थेतनं. मेल्यानंतर जर तुमच्या न्यायव्यवस्थेकडनं जर आम्हाला जर न्याय मिळत असेल तर नकोय आम्हाला अशी न्यायव्यवस्था, नकोय आम्हाला, नको वाटते ती न्यायव्यवस्था. तर म्हणून त्या लेबर कमिशनर ऑफिसकडं आम्ही डायरेक्ट सांगितलं आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास नाहीये, त्यामुळे आपण आपण आम्हाला न्याय इथूनच मिळाला पाहिजे. तर त्यांच्याकडनं तारीख सुद्धा भेटत नाहीये. काय करायचं कामगारांनी, जगायचं का मरायचं? आमची शासनाला विनंती आहे, आम्ही हात जोडून आजपर्यंत विनंती करतोय की आपल्या कायद्यामध्ये शांतता आणि संयमाच्या नावाने आंदोलन करावं अशा पद्धतीची भूमिका सर्वांनी ठेवावी, अशा पद्धतीचा नियम आहे. सर एकशे पासष्ट दिवस नाही तर दहा वर्ष आम्ही शांततेच्या आणि संयमाच्या आणि कायदेशीर मार्गाने करतोय. आपल्या याच्यामध्ये आम्हाला असा एखादा नियम सांगा की शांतता आणि संयमाने किती दिवस आंदोलन करायचं. तुम्ही एकशे पासष्ट दिवस आंदोलन करा मग तुम्हाला न्याय भेटेल. मग आता शांतता संयमाच्या न्यायाने आम्ही आंदोलन केलेली आहे, न्याय कधी भेटणार आहे आम्हाला? का आम्ही फक्त आंदोलनच करत राहायचं? तुमचे नियम फक्त जिथं कमी आहे, जे गरीब आहेत त्यांच्यासाठीच लागू होतात का? शेतकऱ्यांनी आंदोलन केलं का बरं तिथं तुमचे नियम लागू होत नाहीत? का बरं तिथं उचलत नाही तुम्ही? आम्ही शंभर जण दिसलो त्यांना लगेच नियम लागू, एकशे चव्वेचाळीसचं कलम लागू, लगेच कोरोनाचं कारण सांगून हे करायचं.
लाखो संख्येने तिथे कामगार एकत्र येतात, हे करतायत, त्या ठिकाणी तुम्हाला पुढे दिसत नाही. पण जेव्हा हे आंदोलन कमी झालं मग त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करायला सुरुवात करायची, हे समाजाच्या समोर हे दिसत नाहीये साहेब. याला कुठेतरी आळा बसला साहेब, आळा बसला पाहिजे. अहो त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना हौस नाहीये एकशे पासष्ट दिवस बसायची, इथून मुंबईपर्यंत पायीवारी करण्याची आम्हाला हौस नाहीये. कशासाठी येते तुम्ही आमच्याकडे दरवेळेस? मतं मागण्यासाठी. आणि मतं मागून आम्हाला मिळतंय काय? शिक्षण व्यवस्था आहे आपली चांगली, फी वाढवून ठेवलेली आहे. रस्ते आहेत आमच्यासाठी चांगले नाहीये. आमच्यासाठी मेडिकलची सेवा आहे नाहीये. आमच्यासाठी समाज न्याय व्यवस्था राबवलेली आहे, त्या न्याय व्यवस्थेकडून आमच्याकडे न्याय मिळतोय आम्हाला? नाही मिळत. मग आम्ही मतदान करतोय कशासाठी? दोन टायमाचे तुकडा तुकडा खाण्यासाठी? अहो ती महागाई करून ठेवली आहे, दोन टायमाचं सुद्धा महाग महाग करून ठेवले. आमच्या बँकेच्या खात्यात तुम्ही आज कपात करायला लागले. अशा पद्धतीचं सरकार राबवलं जातंय. अरे कामगार आणि शेतकरी आज ज्यांनी आज न्याय व्यवस्था ज्यांना देशाला वरती आणले, आज तुम्ही त्यांनाच देशात जोडीला लावायला निघाले. जगायचं का मरायचं आम्ही? साहेब विनंती करतो आम्ही तुम्हाला, न्याय द्या आम्हाला, न्याय. कायदा हा पाळला तर जात नाही. चौगुले इंडस्ट्रीच्या विरोधात सतरा ते ऐंशी खटले दाखल आहेत, पीएफचा खटला दाखल आहे, एसआयचा खटला दाखल आहे, लेबर वेलफेअर फंडाचे खटले दाखल आहेत, किमान वेतनाचे, लेबर वेलफेअर फंडाचे फॅक्टरी ऍक्टचे खटले दाखल आहेत. अहो करायचं काय खटले असून, कायदे असून करायचं काय त्या कायद्यांचं? त्या कायद्याने जर न्याय मिळत नसेल तर नको आम्हाला अशी न्याय व्यवस्था, नको आम्हाला असा देश. मरायचं का आम्ही? नागडं व्हायचं का आम्ही? सांगा आम्ही नागडं व्हायचं का आम्ही? काय करायचं आम्ही? बघा बघा हे सगळेजण तयार आहे, सगळेजण कपडे काढायला. बघा यांची अवस्था. मरायचं का आम्ही? अहो प्रसिद्धीसाठी नाही करत आम्ही हे सगळं गोष्ट. हौस नाही आम्हाला, हौस नाही पद्मा चौगुले आम्हाला, न्याय द्या आम्हाला. दोन हजार अकरा बारा पासून पंचवीस कामगार काढले, तीस कामगार काढले. काय करायचं आम्ही? सोशल डिस्टन्स ठेवायचं, कोरोना पाळायचं आम्ही? अहो करोनामुळे मरल किंवा मरल याची गणती नाही, पण आज उपासमारीने मरायला लागलोय आम्ही. बच्चू भाऊ विनंती करतो आम्ही तुम्हाला, न्याय मिळवून द्या आम्हाला. सरकारने शेतकऱ्यांना न्याय न्याय मिळवून देण्यासाठी आत्महत्या करू नये म्हणून तुम्ही एक नवीन नियम चालू केलाय. काय केलाय? मंत्रालयावर जाळी टाकली. अहो त्याच्यातनं भेटणार आहे का न्याय त्यांना? आत्महत्या करू नये म्हणून तुम्ही जाळी टाकली. अहो हा उपाय झाला का? सरकार विचार करा, तुम्ही जरा सरकार विचार करा. चौगुले इंडस्ट्रीच्या मांडीला लावून मोठे पाद मोठे नेते बसतायत, अशा पद्धतीची भाषा आमच्या समोर सांगितली जाते. काय करायचं आम्ही? न्याय मिळणार आहे का नाही आम्हाला सांगायचं, नाही तर पुढचं आंदोलन हे आत्मदहनाचं असेल. याच्या व्यतिरिक्त आम्ही सांगू शकत नाही काही. आणि ह्यांनाही शिक्षा झालीच पाहिजे.